श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सोळा ऑगस्ट. आजचे बोधवचन. ज्याचे समाधान भगवंतावर अवलंबून आहे त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये टिकेल. श्रीराम. साऱ्या चराचरातच ईश्वर भरलेला आहे. भगवंताशिवाय मातीचा कण नाही की झाडाचे पानही नाही. बर्फाच्या डोंगरातील पाणी काढून घेतले तर बर्फाचा कणही राहणार नाही. माणूस हा भगवंताचा अंश आहे. अज्ञानाने याचा विसर त्याला पडला. ही माया होय. भगवंत हा स्वयंपूर्ण आहे. तो स्वयं आनंद व समाधान रूप आहे. मानवाचे अज्ञान गेले तर अहम ब्रह्मास्मी हा साक्षात्कार त्याला होईल आणि तोही भगवंताप्रमाणेच आनंदरूप होऊन कोणत्याही परिस्थितीत समाधानी राहील. ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते. ज्ञानाग्नीने सर्व दुःखे भस्म होतील आणि भगवंतावर अवलंबून असलेल्या समाधानाचा लाभ होईल. हे समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये टिकेल. टिकाऊ समाधानाचा शोध आपण टाकाऊ प्रापंचिक वस्तूमध्ये शोधतो. एक भगवंत सोडून हजारो इतर गोष्टींनी घर भरतो. एक हजार वेडी माणसे एकत्र केली तरी एक ज्ञानी माणूस निर्माण होणार नाही. मणभर मातीतून कणभर सोनं मिळणार नाही. भगवंतसुद्धा आपल्याला प्रपंचासाठीच हवा असतो. आपण नवस बोलतो. ईश्वर आपली इच्छा पुरवतो, हवी ती वस्तू पुरवतो, पण त्याबरोबर सुखदुःख येते, ते भोगण्याची जबाबदारी पण येते. भगवंत सोडून इतर सर्व आपल्याला हवे असते. राजा प्रसन्न झाल्यावर त्याला नवी झोळी का मागावी?
भगवंताजवळ काय मागावे याचे ज्ञान हवे. भगवंताशिवाय काही नको हेच भगवंताजवळ जो मागतो तो खरा भक्त. अशा भक्ताला समाधानासाठी दुसरे काहीही नको. हे समाधान दुसऱ्या कोणत्याही वस्तूत नाही, त्रैलोक्याच्या राज्यातही नाही. कारण त्रैलोक्याला नाश आहे, भगवंताच्या समाधानाला नाही. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त असतात. त्यामध्ये नेहमी निष्कामतेने वागणारा व अनन्य भक्ती करणारा ज्ञानी भक्तच श्रेष्ठ आहे. कारण ज्ञानी भक्ताला भगवंत अत्यंत प्रिय असतो आणि भगवंताला ज्ञानी भक्त प्रिय असतो असे गीता सांगते. अशा सतत समाधानात राहून भगवंताची प्रेमपूर्वक भक्ती करणाऱ्यांना भगवंत स्वतःच बुद्धी देतो की ज्यामुळे भक्तांना भगवंताची प्राप्ती होईल. ददामी बुद्धियोगम तम असे गीताच सांगते. अशा प्रकारे भगवंतच निष्काम भक्तांना आपल्यात सामावून घेतो. त्याची पात्रता काय वर्णावी? पांडवांनी भगवंताच्या मदतीशिवाय कशाचीही अपेक्षा केली नाही. पांडवांचे समाधान भगवंतावर अवलंबून होते. ते शंभर कौरव आणि त्यांची अठरा अक्षौहिणी सेनाही हरण करू शकली नाही. सूर्याजवळ फक्त प्रकाश आहे, त्याला काळोख माहीतच नाही. सूर्यपुत्र कर्णाने केवढाही हट्ट काळोखासाठी आपल्या पित्याजवळ केला असता तरी काळोख पुरवण्यास सूर्य हतप्रभ झाला असता. त्याप्रमाणे भगवंताजवळ फक्त समाधानच आहे, त्याच्याजवळ असमाधान नाहीच. ते तो देईल कुठून? ज्याच्या घरी दिवा त्याच्या घरी प्रकाश. त्याप्रमाणे ज्याच्या अंतरात भगवंताचा ज्ञानदीप त्यांच्या मनात सदैव समाधानाचा प्रकाश उजळलेला असेल. बाह्य परिस्थिती कोणतीही असो, आंतरिक समाधानात क्षणभरही उणीव भासणार नाही.
म्हणून साधकाने भगवंताचे ज्ञान नामस्मरणाने करून घ्यावे. एका भगवंताशिवाय काही नको अशा अनासक्त वृत्तीने प्रपंच करावा आणि आमरण समाधानात राहावे. कारण ज्याचे समाधान भगवंतावर अवलंबून आहे त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीत टिकेल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.